नमस्कार मित्रांनो, लावण्य मल्टी सर्व्हिसमधनं बोलतो आहे भीमराव भुजबळ. आपलं स्वागत करत आहे Lavanya Multi Service या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेट मिळत राहतील. सध्याची न्यूज होती की जी ladki bahin yojana आहे त्यांचे फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये जमा होणार होते आठ मार्चला, म्हणजे आज. पण फक्त दीड दीड हजार रुपयाचे मेसेज आले तर बऱ्याच लेडीजला आणि दीडच हजार रुपये त्यांच्या अकाउंटला आलेले आहेत. तर आता अजून काही दीड हजार कधी पडतील, म मार्चचे, एप्रिल फेब्रुवारीचे तर आले, आता हे मार्चचे बाकी राहिलेले आहेत, ते कधी येतील काही सांगता येणार नाही. त्याची पण अपडेट जशी मला येईल तशी मी आपल्याला व्हिडिओद्वारे, व्हिडिओ माध्यमाद्वारे व यूट्यूबवरती आपल्याला सांगेल. त्यामुळे आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, आपल्याला नोटिफिकेशन येईल व आपल्याला सर्व माहिती आपल्या मोबाईलवरतीच कळेल. आता फक्त दीड हजार रुपये आलेले आहेत, ते सर्वजण आपण काढू शकता. आत्ता ते सुरू झाले आहेत, म्हणजे सात मार्चपासून सुरू झालेत, आठ मार्चला आले, तर अजून उद्या परवा पण येणार आहेत. त्यामुळे काही लाडक्या बहिणींना जर पैसे आले नसतील तर घाबरू नका, अजून एक दोन दिवसामध्ये त्यांनासुद्धा पैसे येतील, टेन्शन घेऊ नका. तसेच ज्यांना आत्तापर्यंत एकही रुपया आला नाही त्यांनीसुद्धा त्यांचा अकाउंट चेक करायचा आहे. बऱ्याच ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना आत्तापर्यंत एकही रुपया आलेला नाही आहे, त्यांनी आपला अकाउंट एकदा चेक करून घ्या की तुम्ही कोणत्या अकाउंटला आधार लिंक केला आहे, पोस्टाचा आहे, बडोद्याचा आहे, एस बी आयचा आहे. ज्या बँकेत तुमचा आधार लिंक असेल त्याच बँकेत हे पैसे आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा लवकर हे चेक करून घ्यावं. तसेच पुढील जी काही अपडेट राहील मी तुम्हाला नक्कीच देईल. चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा, सर्वांनी लाईक करा आणि व्हिडिओ आपला नेहमी बघा.
तसेच आणखीन सांगायचं म्हटलं तर आपल्याकडे बँक ऑफ बडोदाचा सेंटर आहे, ज्या लाडक्या बहिणीचे अकाउंट हे बँक ऑफ बडोदामध्ये आहेत व त्यांचे पैसे निघत नाही आहेत. बऱ्याच ठिकाणी बँक ऑफ बडोदाचे हे पैसे हे निघत नाहीत, दुसऱ्या सेंटरवरती निघत नाहीत, फक्त बँक ऑफ बडोदाचं जे सेंटर आहे तिथेच हे पैसे निघतात. त्यामुळं आपलं जे सेंटर आहे मुकुंदवाडी भाजी मंडी औरंगाबाद येथे आपलं सेंटर आहे बँक ऑफ बडोदाचं, इथे बँक ऑफ बडोदाचे पैसे तुम्हाला काढून मिळ दिले जातील. निश्चिंत राहा, इथे तुमचे दीड हजार रुपये निघेल बँक ऑफ बडोदा. आणि ए पी एस बंद दाखवत आहे, डिसेबल दाखवत आहे, तरीसुद्धा ते आपण इनेबल करून पैसे आपण काढू शकतो. त्यामुळे कोणी बँक ऑफ बडोदाचे ग्राहक असतील, लाडक्या बहिणी असतील, त्यांचे अकाउंट बँक ऑफ बडोदामध्ये असेल, कुठेच पैसे निघत नसतील तर त्यांनी एकदा आपल्या ऑफिसला व्हिजिट द्या, आपल्या सेंटरला व्हिजिट द्या, तिथे तुमचे पैसे काढून दिले जातील. हे फक्त औरंगाबाद जे आहे, औरंगाबाद आता नवीन क्षमा असावी, छत्रपती संभाजीनगर जे झालं आहे, छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना किंवा लाडक्या बहिणींना आहे, त्यामुळे ते सेंटरला माझ्या व्हिजिट करून पैसे काढू शकता.